नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शन धारकासाठी आताची मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्यातील कर्मचाऱ्यांना पेन्शन करता नवीन पेन्शनचा पर्याय देण्यासंदर्भात राज्य शासनाकडून निर्णय घेण्यात येणार आहे. त्यामध्ये राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू न करता राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्येच बदल करून नवीन पेन्शन प्रणाली अंमलात येणार आहे. पूर्वलक्षी प्रभावाने लागू करता येणार नाही. पेन्शनचा नवीन पर्याय हा दिनांक एक अकरा दोन हजार पाच पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू न करता निर्णय निर्गमित होण्याच्या दिनांकापासून अंमलात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे कोणालाही थकबाकी मिळणार नाही, अशा प्रकारची माहिती राज्य वित्त विभागातील अधिकाऱ्यांनी दिली आहे. पेन्शनबाबत राज्य शासनाने गठीत अभ्यास समिती अहवाल, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना, राज्य सरकारी चतुर्थ कर्मचारी महासंघ व महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने अनुकूलता दर्शविल्याने सदर पेन्शनचा पर्याय सकारात्मक पाऊल उचलण्यात येणार आहे. जुनी पेन्शनप्रमाणे लाभ मिळणार. या नवीन सुधारित पेन्शन योजनेमध्ये जुनी पेन्शनप्रमाणे सेवानिवृत्ती उपदान, अर्जित रजेचे रोखीकरण तसेच गट विमा योजना रक्कम मिळणार आहे. तर राष्ट्रीय पेन्शन योजनेमधील कपात पूर्वीप्रमाणे सुरू राहणार आहे. तर सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्यास मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून दिली जाईल. यावर महागाई भत्ता देखील दिला जाणार आहे. कुटुंब निवृत्त वेतनाचा लाभ मिळणार. तर कर्मचाऱ्याच्या सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास अशा प्रकरणात त्यांच्या कुटुंबियांना निवृत्त वेतनाच्या वेळी निश्चित होणाऱ्या वेतनाच्या साठ टक्के रक्कम कुटुंब निवृत्त वेतन म्हणून अदा करण्यात येणार असल्याची माहिती वित्त विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितली आहे. कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शनचा पर्याय घेण्याचा निर्णय. राज्यातील कर्मचाऱ्यांना पेन्शनचा नवीन पर्याय व विद्यमान राष्ट्रीय पेन्शन योजनेचा पर्याय घेण्याबाबत पर्याय असणार आहे. करता कर्मचाऱ्यांना कोणत्याही एका पर्यायाची निवड करावी लागणार आहे. त्याचबरोबर माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना देखील एक महिन्याच्या आत एका पर्यायाची निवड करावी लागणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी जुनी पेन्शन योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन जाहीर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक बाजू का. धन्यवाद.